सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
प्रवरा नदीपात्रातील गंगामाई घाट परिसरात काल 14 सप्टेंबरला सकाळी 11:30च्या सुमारास एका अज्ञात पुरुषाचा मृतदेह पाण्यावर तरंगताना मिळून आल्यामुळं शहर आणि तालुक्यात खळबळ उडाली आहे. या व्यक्तीचा अंदाजे वय 45 वर्ष असून अंगामध्ये लाल निळसर पट्ट्यांचा छोट्या चौकटीचा फुल शर्ट, काळी पॅन्ट आणि काळ्या रंगाची अंडरवेअर आहे. बांधा मजबूत, रंग सावळा आणि केस काळसर आहेत. मात्र त्याचं नाव, गाव, पत्ता याबाबत अद्याप माहिती मिळालेली नाही. मात्र त्याचं नाव, गाव, पत्ता याबाबत अद्याप माहिती मिळालेली नाही. घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवला गेला. यापूर्वी 26 ऑगस्टला प्रवरा नदीपात्रामध्ये वाहून गेलेल्या विजय कुटे यांचा मृतदेह तब्बल 60 तासानंतर मिळून आला होता. त्यानंतर अवघ्या 20 दिवसामध्ये पुन्हा मृतदेह मिळाल्यामुळे परिसरात चिंतेचं वातावरण आहे. या बेवारस मृत व्यक्तीबाबत कुणाला काही माहिती असल्यास 02425225333 या क्रमांकावर शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा अथवा हेड कॉन्स्टेबल योगेश हासे 9309983906 आणि हेड कॉन्स्टेबल भरत गांजवे 9922442361 यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन केलं गेलंय. सुखदेव गाडेकरसह Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योगचिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.